भक्तिपथ सेवा फाउंडेशनतर्फे आयोजित विश्वभ्रमण दिंडी क्षेत्र देहू ते सिंगापूर अंतर्गत संत तुकाराम महाराज वैकुंठगमन बीज उत्सव सोहळा आज सिंगापूर येथील महाराष्ट्र मंडळ सिंगापूर आणि सिद्धपीठ श्री लक्ष्मीनारायण मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा उत्साहात व भक्तिभावाने संपन्न झाला. आपल्या संत परंपरेचे पाईक म्हणून महाराष्ट्रातून आलेल्या वारकरी मंडळींनी सिंगापूर येथे तुकाराम बीज साजरी केली. त्याचबरोबर महाराष्ट्र मंडळ सिंगापूरतर्फे सायली हॉटेल येथे सकाळी भारतातून आलेल्या वारकऱ्यांसोबत आणलेल्या पादुकांचे दर्शन व्हावे या दृष्टीने एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र मंडळ सिंगापूरच्या वतीने संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे जलाभिषेक, महापूजा, आरती, भजन कीर्तन व तुकाराम गाथेचे पठण करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. संत तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित प्रवचनासह महाप्रसादाचे वितरणही करण्यात आले. या सोहळ्यामुळे सिंगापूरमधील मराठी भक्तांमध्ये आध्यात्मिक वातावरण निर्माण झाले. संत तुकाराम महाराजांच्या शिकवणींना जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी भक्तिपथ सेवा फाउंडेशनने घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद ठरला आहे. याप्रसंगी पेशवाईचे यतीन दातार यांनी विशेष सेवा अर्पण केली.
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा आज सिंगापूरमध्ये पार पडतोय. जसं की महाराष्ट्रामध्ये श्री क्षेत्र देहूमध्ये हा वैकुंठ गमन सोहळा प्रतिवर्षी जो साजरा केला जातो, त्याच धर्तीवर आज सिंगापूरच्या धर्तीवर सुद्धा हा वैकुंठ गमन सोहळा भक्तिपथ सेवा फाउंडेशनच्या वतीने जो आहे तो सिंगापूरमध्ये संपन्न होत आहे. आपण बघू शकतो, आम्ही सिंगापूरच्या या एका हनुमानजी आणि महालक्ष्मी मंदिर जे आहे त्या मंदिरात आहोत. या ठिकाणी आज विधिवत पूजा अर्चना, आरती व या ठिकाणी महाप्रसाद वगैरे याचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर हे भक्तिपथ सेवा फाउंडेशनच्या तर्फे अनेक असे माता भगिनी जे आहेत आणि भाविक भक्त जे आहेत ते महाराष्ट्रावरून सिंगापूरला आलेले आहेत आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा जो आहे तो या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी स्थानिक भारतीय नागरिक असतील किंवा विदेशी नागरिक असतील ते सुद्धा मोठ्या संख्येने या सकाळच्या ज्या सत्रामध्ये जे आहेत ते उपस्थित होते. माझ्यासोबत भारतानंद सरस्वतीजी महाराज आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं आयोजन सिंगापूरमध्ये करण्यात आलं. महाराज, नेमकं काय सांगा, कारण की खूप असा आगळावेगळा सोहळा जो आहे तो आज सिंगापूरमध्ये संपन्न होतो.
आनंदाचा दिवस आहे आज. भक्तिपथ सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून प्रतिवर्ष वेगवेगळ्या आपल्या संतांच्या जयंत्या, पुण्यतिथी वेगवेगळ्या देशामध्ये संपन्न करतात. दुबई असेल, मलेशिया असेल आणि आज सिंगापूर. तुकोबारायांचा वैकुंठगमन सोहळा देहूमध्ये आज संपन्न होतोय, तसाच सिंगापूरमध्ये पण संपन्न होतोय. आणि विधिवत आज या ठिकाणी आमचे रामेश्वर गांधी शास्त्री गायक यांनी भजन गायले, आमच्या माता भगिनी तुकोबारायांचे अभंग गायले, तुळशी वृंदावन असं. आणि हे भक्तिमय स्वरूप. आणि आज विदेश धर्तीवरती आपण जसं सांगितलं, रामकृष्ण हरी पांडुरंगाचं भजन गान, कीर्तन, प्रवचन, भजन या सर्व विधिवत सांप्रदायिक कार्यक्रमात आणि पारंपरिक पोशाखामध्ये धोतर, शर्ट, कुर्ता सर्व आणि आमच्या माता पण सुद्धा पारंपरिक पोशाखामध्ये, भारतीय पोशाखामध्ये आज या ठिकाणी खरोखर एक भक्तिमय वातावरण आजचं म्हणता येईल आणि विदेशी लोक सुद्धा, भारतीय लोक, इतर लोकही या भजनामध्ये सामील होतात. याचं सर्व श्रेय जर म्हणता येईल, आम्ही तर हे सम्मिलित असतोच दरवर्षी, पण भक्तिपथ सेवा फाउंडेशनचे सर्वे सर्वा आणि या फाउंडेशनला चालवणारे आदरणीय आमचे माझे अनुज हरिभक्त परायण शेषजी महाराज यांनी हा मोठा उपक्रम दरवर्षी सुरू केलेला आहे आणि म्हणून वेगवेगळ्या देशामध्ये दरवर्षी लोक आणि मोठ्या उत्साहात येतात आणि त्या देशामध्ये जाऊन जो संतांचा विचार आहे, हरिभजनी ढवळीले जग किंवा हे विश्वची माझे घर आपण म्हणतो, ते माऊलीने सांगितलं, किंवा वसुधैव कुटुंबकम हे सनातन धर्माचं एक सिद्धांत आहे आणि तो सिद्धांत घरोघरी जावा, गावोगावी जावा, व्यक्ती व्यक्तीपर्यंत जावा, तरच विश्वशांती होईल, रामराज्य होईल, असं त्यांचा मानस आहे.
बिलकुल.
आणि म्हणून आज सिंगापूरमध्ये खूप आनंद वाटला. अजून संध्याकाळी कार्यक्रम आहे.
निश्चितच या ठिकाणी सिंगापूरमध्ये मोठा उत्साह साजरा होतोय. माझ्या भक्ती शेष महाराज काय नेमकं सांगता?
फार आज आनंद होतोय. आज भक्तिपथ सेवा फाउंडेशनचा जो संकल्प आहे हे तिसरं वर्ष आहे. दुबई, मलेशिया, सिंगापूरमध्ये या ठिकाणी संतांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं आणि हे सर्व मंडळींच्या सहकार्याने पाठिंब्याने होत आहे. कारण की देश प्रांत हा आपल्यासाठी पण संतांच्या विचारासाठी नाही आणि संतांचे विचार सर्वांसाठी लाभदायक आहेत. म्हणून या संतांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्यासाठी आम्ही जगभर भ्रमंती करत आहोत.
निश्चितच साधू संतांचा प्रचार प्रसार देश विदेशात सुद्धा झाला पाहिजे या भावनेने भक्तिपथ यासोबतच त्यांची भजन सेवा या ठिकाणी संपन्न झाली. रामेश्वर महाराज झाले. महाराज काय सांगाल?
खूप आनंद होतो. महाराष्ट्रामध्ये आम्ही तुकाराम महाराजांची बीज मोठ्या प्रमाणात साजरी करतो. मराठी अभंग, वारकरी संप्रदायाचा जयघोष, पण त्याचबरोबर इथे वारकरी संप्रदायाचा जयघोष सिंगापूरमध्ये होतो, याचाही खूप आनंद होतो. आणि इथे मराठी भजन गायला मिळतंय आम्हाला. हे भक्तिपथ फाउंडेशनच्या थ्रू ही आम्हाला ही गोष्टी मिळते. तर त्याबद्दल सगळे वारकरी संप्रदायाचे लोक अतिशय जोशामध्ये, अतिशय आनंदामध्ये साजरी.
निश्चितच या ठिकाणी शंखनाद, कारण की मोठ्या प्रमाणात तुम्ही शंखनाद बघू शकता की शंखनादाने प्रत्येक कार्याची सुरुवात जी आहे आणि आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात सुद्धा.